नाताळनिमित्त वांद्रे पश्चिम परिसरात विविध ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. वांद्रे रेक्लेमेशनवर असलेल्या उद्यानामध्ये आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसंच कार्टर रोड परिसरातही सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्यातर्फे एम्फी थिएटरमध्ये लाईव्ह कॉन्सर्टचं आयोजन करण्यात आलं. त्याला तरुणाईचा मोठा प्रतिसाद लाभल्याचं पाहायला मिळालं. आजपासून नववर्षाच्या स्वागतापर्यंत हा लाईव्ह कॉन्सर्ट सुरू राहणार आहे.
नाताळच्या निमित्तानं मुंबईसह संपूर्ण राज्यभरात विविध ठिकाणी रोषणाई केलेली पाहायला मिळते आहे आणि नाताळ म्हटलं की मुंबईतल्या वांद्रे परिसराचं विशेष कौतुक केलं जातं, कारण की मोठ्या संख्येनं ख्रिस्ती बांधव इथं राहतात. आपण सध्या वांद्रे रेक्लेमेशनवर लागून असलेल्या या गार्डनमध्ये केलेली अशी सुंदर रोषणाई पाहतोय, जिथं आपण बघतोय की मोठा हा संपूर्ण जो उद्यानाचा परिसर आहे तो सजवण्यात आलेला आहे. विविध रंगाची आकर्षक लाइटिंग इथं करण्यात आलेली आहे आणि एका जत्रेचं स्वरूप इथं देण्यात आलेलं आहे. बांद्रा फेअर नावाने संपूर्ण परिसरात विविध ठिकाणी अशा प्रकारे नाताळ सणाचं आणि नववर्षाचं स्वागत केलं जातं. मुंबईतल्या वांद्रे पश्चिम इथं असलेल्या कार्टर रोडवरती आपण बघू शकतो अँफी थिएटरमध्ये वंडरलँड या नावानं एक जोरदार महोत्सव दरवर्षीप्रमाणे इथं साजरा करण्यात येतोय. स्थानिक भाजपचे आमदार आशिष शेलार यांच्या पुढाकारानं हा महोत्सव गेल्या काही वर्षांपासून इथं सुरू करण्यात आला. आपण बघू शकतो की अँफी थिएटरमध्ये एक मोठा क्रिसमस ट्री उभारण्यात आलाय, ज्याला चहूबाजूनी लाइटिंग करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर I love मुंबईच्या शीर्षकाखाली इथं एक लाईव्ह कॉन्सर्टचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ख्रिसमस आजपासून सुरू झालेला हा महोत्सव एकतीस डिसेंबरच्या नववर्षाच्या स्वागतापर्यंत असाच कायम राहील. आपण बघू शकतोय की तरुणाईची इथं मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि मुंबई पोलिसांची ही गर्दी पांगवताना मोठी दमछाक होते आहे. मात्र संपूर्ण कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी मुंबई पोलीस कर्तव्यावर आहेत आणि गर्दीला नियंत्रणात आणण्याचं काम करताना दिसत आहेत. आणि आतमध्ये आपण बघू शकतोय की या लाईव्ह कॉन्सर्टच्या माध्यमातून तरुणाई या मुंबईत आज इथं एन्जॉय करताना दिसते. आपण बघू शकतो की अशा प्रकारे ही आकर्षक रोषणाई करून एक सुंदर असा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे. कॅमेरामन कृष्णा खापरेसह अम्या राणे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.